नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Venator Careers प्राध्यापक श्रीकांत इंगळे मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या भागात आपण चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये परीक्षाभिमुख बाबींचा या ठिकाणी थोडक्यात आढावा घेणार आहोत, जेणेकरून परीक्षेमध्ये आपल्याला अधिकचे गुण मिळवता येतील. मित्रांनो, आपण थोडक्यात या ठिकाणी चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करत असताना बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की आपल्याला काय अभ्यासायचं आहे आणि काय सोडून द्यायचं आहे. बऱ्याचदा असं होतं की एखादा भाग आपल्याला आवडतो म्हणून आपण काय करतो, ते जास्त वाचण्याचा प्रयत्न करतो, मात्र त्याविषयी परीक्षेला काही विचारलं जात नाही. परीक्षेला जे काही पॉईंट्स विचारले जातात, जसं की आता आपण या ठिकाणी तुम्हाला काही बोर्डवरती घटक दिसत असतीलच, तर याचा आपल्याला प्रामुख्याने या ठिकाणी अभ्यास करावायचा आहे. या माध्यमातून आपण अधिकचे गुण मिळवण्यामध्ये कशा प्रकारे यशस्वी होतो याकडे आपला कल असला पाहिजे. तर पाहूया थोडक्यात, डायरेक्ट आपण विषयाला तर सुरुवात करणार आहोतच, मात्र त्याआधी काही घटक जे आहेत ते तुम्हाला इथे मेन्शन केलेले आहेत बोर्डवरती. तर चालू घडामोडी 2024 या वर्षातले आपण काही प्रमुख घडामोडी अभ्यासणार आहोत. तर त्याआधी जे काही घटक या ठिकाणी मेन्शन केले आहेत त्या थोडक्यात आढावा घेऊया आपण. तर सर्वप्रथम या ठिकाणी आंतरराष्ट्रीय घडामोडी, जसं की आंतरराष्ट्रीय स्तरावरती काही महत्त्वाच्या परिषदा असतील, जसं G7 परिषद आहे किंवा पुरस्कार असतील, ऑस्कर पुरस्कार आहे, तर असे काही पुरस्कार किंवा क्रीडा घडामोडीमध्ये ऑस्ट्रेलियन टेनिस 4 ग्रँड स्लॅम स्पर्धा असतात, त्या स्पर्धा 4 ग्रँड स्लॅम स्पर्धामध्ये कोण विजेता उपविजेता याबद्दल परीक्षेमध्ये आपल्याला विचारलं जातं. महिला एकेरीतील विजेतेपद कोणी पटकावलं, सरळ सरळ वन लाईनर क्वेश्चन असतो, तर तसा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर राष्ट्रीय घडामोडी, आपल्या भारताच्या काही प्रमुख घडामोडी, इतर राज्यांच्याही काही महत्त्वाच्या योजना असतील किंवा ऑपरेशन्स भारताने राबवलेलं असेल तर याबद्दलच्या ठराविक बाबी आपल्याला अभ्यासायच्या आहेत. त्यानंतर राज्याच्या घडामोडी, राज्याचा कोणता महत्त्वाचा पुरस्कार असेल किंवा इतर काही बाबी असतील ते अभ्यासायचं आहे. आर्थिक घडामोडी आहे, विज्ञान तंत्रज्ञान पर्यावरण, यानंतर पुरस्कार, तसेच व्यक्तिविशेष, व्यक्तिविशेषमध्ये आणि पुरस्कार हे दोन महत्त्वाचे टॉपिक आहेत जे की ज्याच्यावरती प्रश्न परीक्षेला विचारतातच. त्यामध्ये काही राष्ट्रीय अवॉर्ड, नॅशनल अवॉर्ड असतील किंवा राज्याचा जर म्हटला विचार केला तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार, जसं त्याचं उदाहरण आपण देऊ शकतो. त्यानंतर व्यक्तिविशेषमध्ये आपल्याला एखाद्या पदावरती महत्त्वाच्या व्यक्तीची निवड झालेली असेल किंवा एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीचं निधन झालं असेल तर त्यांच्याविषयी काही प्रामुख्याने बाबी परीक्षेला लेटेस्ट करंट अफेअर्समध्ये ते विचारलं जाऊ शकतं, म्हणून त्याचाही आपल्याला अभ्यास करायचा आहे. यानंतर क्रीडा घडामोडी मगाशी उल्लेख केलाच होता आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या, त्याचबरोबर आपल्या राष्ट्रीय घडामोडीमध्ये देखील एखाद्या खेळाडूने काही उल्लेखनीय कामगिरी केली असेल तर त्या खेळाडूचं राज्य कोणतं, कोणत्या राज्याचा तो प्रतिनिधित्व करतो किंवा तो खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे, असे काही प्रश्न परीक्षेला विचारले जातात, त्यामुळे आपल्याला त्याचाही अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. यानंतर आहे दिनविशेष. दिनविशेषवरती आपण आपल्या सेशनच्या माध्यमातून जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत असे महत्त्वाचे दिनविशेष पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला एकही कुठलाही दिनविशेषवरती प्रश्न विचारलाच गेला तर तो आपल्या माहितीतला असणार आहे. असे प्रामुख्याने इम्पॉर्टन्स असणारे प्रत्येक महिन्यातले दिनविशेष आपण अभ्यासणार आहोत. आणि सर्वात शेवटी जो की महत्त्वाचा भाग आहे, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही किंवा आपल्याला परीक्षेत एखाद्या वेळेस कमी गुण काय येतात तर आपण बराचदा भाग म्हणजे बराचसा अभ्यास करतो, म्हणजे चालू घडामोडी या विषयापुरताच मर्यादित नसून इतर विषयांकरिता तुम्हाला यावरती फोकस करावायचा आहे. म्हणजेच कोणता भाग तो, तर सराव प्रश्न. प्रत्येक विषयाचा जो आपण टॉपिक आहे तो अभ्यासून झाल्यानंतर त्यावरती कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेत विचारले जातात तर त्याचा आढावा घेऊन आपल्याला या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत आणि हा प्रश्नांचा सराव करायचा आहे, जेणेकरून आपण व्हेनेटर्सच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत अधिकचे प्रश्न घेऊन तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे म्हणजे अभ्यासल्यानंतरही आपल्याला कमी गुण काय येतात तर त्याच्यावरती फोकस करून या सर्व प्रश्नांवरती अधिकचा भर देणार आहोत. तर अशा प्रकारे चालू घडामोडीचा अभ्यास आपण आपल्या सेशनच्या माध्यमातून दर आठवड्याला एक सेशन आपला असणार आहे आणि त्याच्यातून तुमच्यापर्यंत अधिकच्या चालू घडामोडी जेणेकरून त्या तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवता येतील असा आपला त्या ठिकाणी म्हणजे मानस राहणार आहे. त्या उद्देशाने आपण या चालू घडामोडीच्या सेशनला सुरुवात करत आहोत. तर सुरुवातीला आपण एक महत्त्वाची नियुक्ती घेऊ. मगाशी व्यक्तिविशेषचा उल्लेख केलाच होता आपण काही घटक पाहत असताना, तर त्यामध्ये आपल्याला एक व्यक्तिविशेष म्हणजे निवड निधन पाहतो आपण. तर नुकतीच लेटेस्टमध्ये भारताच्या नौदल प्रमुखपदी एका महत्त्वाच्या व्यक्तीची निवड झाली, ते म्हणजेच दिनेश कुमार त्रिपाठी. तुम्हाला चित्रात दिसत असतील, दिनेश कुमार त्रिपाठी भारताचे या ठिकाणी नवे नौदल प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. चित्र पाहिल्यानंतर काही वेळेला आपल्याला त्यांच्या चित्रावरनं नाव आपण विसरत नाही, लक्षात राहतं. त्या कारणानं आपण इथे थोडंसं म्हणजे तुम्हाला मोठं चित्र दिसत आहेच. सो दिनेश कुमार त्रिपाठी हे आपले नवे नौदल प्रमुख असणार आहेत. 1985 मध्ये त्यांनी नौदलामध्ये त्यांचा प्रवेश झालेला होता आणि वेगवेगळ्या पदावरती त्यांनी आपलं काम केलेलं आहे आणि त्यांच्या कार्याने प्रभावित होऊन त्यांना विशिष्ट पदक, अतिविशिष्ट सेवा पदक, रॉबर्ट ई बॅटमॅन नावाचं आंतरराष्ट्रीय स्तरावरचं महत्त्वाचं पदक देखील त्यांना या पदकाने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं होतं. आणि असे दिनेश कुमार त्रिपाठी भारताचे नवे नौदल प्रमुख असणार आहेत. तर यांच्याविषयी आपण थोडक्यात ही माहिती घेतली. नौदल प्रमुख परीक्षेला काय होतं, आपण जी नियुक्ती झालेली असते आपल्या परीक्षेत जास्त टफ क्वेश्चन्स नसतात हे लक्षात घ्यायचं आहे. एखाद्या व्यक्तीची निवड झाली म्हणजे ते कोण आहेत त्यांचं नाव प्रामुख्याने माहिती असणं आवश्यक आहे. ज्यावेळेस आधीचं नाव आपल्याला लक्षात असतं, आपण काही जण जुने विद्यार्थी असतात तयारी करणारे, तर थोडंसं इथे चेंज करणं गरजेचं आहे. म्हणूनच आपण चालू घडामोडीचा अभ्यास करताना अपडेट राहणं खूप आवश्यक ठरतं. सो दिनेश कुमार त्रिपाठी हे आपले नवे नौदल प्रमुख असणार आहेत. तर आपण त्यांच्याविषयी ही थोडक्यात माहिती या ठिकाणी घेणार आहोत. तर त्याआधी आपण पाहूया ते कितवे आहेत, त्यांच्या आधी कोण होतं नौदल प्रमुखपदी हे आपण थोडक्यात पाहू. त्याआधी नौदलाबद्दल माहिती घेऊया, हे देखील नोट करणं आवश्यक ठरतं. तर आपल्या नौदलाची स्थापना जी आहे 26 जानेवारी 1950 या वर्षी स्थापना झालेली आहे. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तर नवी दिल्ली. हे पॉईंट जे आहेत कायमस्वरूपी लक्षात ठेवावे लागणार आहे तुम्हाला आणि यात कुठलाही बदल होणार नाही, लक्षात घ्या. बदल कुठे होतोय तर व्यक्ती कोण त्या ठिकाणी निवड झाली कोणाची हेच फक्त नवीन लक्षात ठेवायचं आहे. हे मात्र तेच असणार आहे, स्थापना असेल किंवा मुख्यालय असेल हे काही बदल यात होणार नाहीये.
तर मोटो काय आहे, म्हणजे ब्रीदवाक्य म्हणा किंवा मोटो, श न वरुण हे आपल्या नौदलाचं मोटो आहे. यानंतर याआधी प्रमुख कोण होते? हरिकुमार हे एकूणच 25वे नौदल प्रमुख होते, ज्यांचा जो कार्यकाळ होता 30 एप्रिल 2024 पर्यंत होता. यानंतर आता 1 मे पासून नवे नौदल प्रमुख असणार आहेत दिनेश कुमार त्रिपाठी, यांचं नाव लक्षात ठेवायचं आहे. तर आता परीक्षेला काय विचारलं जातं, कितवे नौदल प्रमुख, लक्षात, हे खूप महत्वाचं आहे, लक्षात घ्या. ज्यावेळेस RBI असतील गव्हर्नर किंवा इथे या ठिकाणी आपण पाहतोय नौदल प्रमुख आहेत, उदाहरण देतोय आपण फक्त, तर त्या ठिकाणी जिथे जिथे महत्वाचे आहे तर तिथं आपण मेन्शन करणार आहोतच. तर दिनेश कुमार जे आहेत त्रिपाठी हे भारताचे एकूणच 26वे नौदल प्रमुख आहेत. त्याआधी हरिकुमार होते. आणि नौदल दिन हे महत्वाचं आहे. भारताचा नौदल दिन जो आहे तो कधी साजरा केला जातो, तर 4 डिसेंबर रोजी. तर दिनविशेषमध्ये हे देखील एक महत्त्वाचा पॉईंट आपल्याला या ठिकाणी कव्हर झालेला आहे. यावरतीच परीक्षेला प्रश्न विचारले जातात. तर लक्षात घ्या, पुन्हा एकदा महत्त्वाच्या पॉईंट्सकडे येतो. दिनेश कुमार त्रिपाठी यांचं नाव लक्षात ठेवायचं आहे. नवे नौदल प्रमुख आहेत, ते कितवे आहेत हे एक महत्त्वाचं ठरतं. आणि 1 मे पासून त्यांनी आपला पदभार स्वीकारलेला आहे. 30 एप्रिल नंतर 30 एप्रिल हरिकुमार निवृत्त झालेले आहेत. तर आणि नौदल दिन हे एक महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने आपल्याला नवीन नौदल प्रमुख नियुक्ती झाले त्यांच्या अवतीभोवती काय प्रश्न निर्माण होऊ शकतात असाही प्रश्न आपल्याला पडायलाच पाहिजे आणि त्यातून आपल्याला उत्तर शोधायचे आहेत. मी पुन्हा थोडंसं मागे येतो, लक्षात घ्या. तर नौदलाबद्दलची माहिती घेत असताना थोडंसं आपण जाऊ. दिनेश कुमार त्रिपाठी हे आहेतच आणि इथं आपण नौदलाबद्दलची माहिती या ठिकाणी ऍड केलेली होती. नौदलाची स्थापना रिपिटेशन होते, मात्र तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे कधी स्थापना झाली होती, मुख्यालय कधी आहे. ओके, थोडक्यात. त्यानंतर ह्या बाबी आपण या ठिकाणी पाहिल्या होत्या. नवे कोण, आधी कोण होतं, आता नवे कोण आहेत आणि नौदल दिन कधी साजरा केला जातो. परीक्षेमध्ये आणखी एक प्रश्न कसा विचारला जातो, श न वरुण हे भारतीय म्हणजे भारताच्या कुठल्या सैन्याचं म्हणजे ब्रीदवाक्य आहे किंवा मोटो आहे असाही प्रश्न येतो. तिथं थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं, तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता नवीन नियुक्ती आहे म्हणून आपण त्यांच्याविषयी माहिती घेतलीच, बरोबर, नौदल प्रमुख जस्ट निवड झाली म्हणून. मात्र याचबरोबर आपल्याला आपले लष्कर प्रमुख कोण आहेत, हवाई दल प्रमुख कोण आहेत हे देखील माहिती असणं गरजेचं आहे. तर तिन्ही सैन्य दल महत्त्वाचे आहेत, तिन्हीपैकी एखादा तरी प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, जेणेकरून म्हणजे जर नियुक्ती लेटेस्टमध्ये झालेली असेल एखाद्या कुठल्या सैन्य प्रमुखाची तर ते महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी आपण माहिती घेऊया, थोडक्यात मी मेन्शन केलेलं आहे. या ठिकाणी विवेक राम चौधरी हे 24वे आपले हवाई दल प्रमुख आहेत. ओके, नौदल प्रमुख, हवाई दल प्रमुख, यानंतर कोण असणार आहेत लष्कर प्रमुख, हे देखील आपण अभ्यासू. त्याआधी हवाई दलाची थोडक्यात माहिती या ठिकाणी नोट करून घेऊया. हवाई दल त्याची स्थापना जी आहे 8 ऑक्टोबर 1932ला. 8 ऑक्टोबर पुन्हा एकदा इथं महत्वाचं दिनविशेषकडे मी वळतो. जर स्थापना जी आहे 1932ला स्थापना झालेली आहे, 8 ऑक्टोबर हा आपला हवाई दल दिन म्हणून देखील साजरा केला जातो, हे देखील इथे नोट करू शकता. हवाई दल दिन, तिन्ही दिन जे आपले सैन्याचे दिनविशेष आहेत ते आपल्याला माहिती करणं गरजेचं आहे. 4 डिसेंबर मगाशी पाहिलं होतं आपण, नौदल दिन म्हणून तो साजरा केला जातो. यानंतर 8 ऑक्टोबर हा दिवस स्थापनेचा दिवस आहे, 1932ला त्याची स्थापना झाली होती. स्वातंत्र्यानंतर पुन्हा एकदा 1950 हे तुम्हाला काही ठिकाणी आढळून येईल स्थापना झालेली हवाई दलाची, मात्र 1932 हे आहे सुरुवातीला आणि 8 ऑक्टोबर हा दिवस हवाई दल दिन म्हणून तो साजरा केला जातो. यानंतर याचंही मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे आणि नभः स्पर्शम दीप्तम हे या आपल्या हवाई दलाचं ब्रीदवाक्य आहे. ओके, तर तिन्ही सैन्य दलाची आपण माहिती घेतोय. त्यानंतर मनोज पांडे हे चित्र तुम्हाला दिसत आहेत स्क्रीनवरती. मनोज पांडे हे आपले लष्कर प्रमुख आहेत आणि यांच्याबद्दल आपण लष्कर प्रमुख बद्दल थोडक्यात माहिती घेऊ आपले. आणि तसेच आर्मी डे कधी साजरा केला जातो हे आपण अभ्यासूया. तर मनोज पांडे कितवे आहेत हे लक्षात घ्या, 29वे लष्कर प्रमुख. स्थापना जी आहे 15 ऑगस्ट 1947ला स्थापना. सेवा परमो धर्म हे ब्रीदवाक्य आहे आणि मुख्यालय याचंही नवी दिल्ली या ठिकाणी आहे. हे तिन्ही सैन्य दलाचे आपण पाहतोय. निवड मात्र नौदला प्रमुखाचीच लेटेस्टमध्ये झाली, मात्र भारताच्या तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख कोण आहेत, त्यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे, ते कितवे आहेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्यावरती एखादा दुसरा प्रश्न विचारलाच गेला तर तो आपल्याला नोट करून घेणं आवश्यक आहे. तर तिन्ही सैन्य दल पाहिलं, त्याचबरोबर इथे एक राहिलं लक्षात घ्या, आपण ते देखील मेन्शन करूया, ते म्हणजे तिन्ही सैन्य दलाचं दिनविशेष पाहत असताना लष्कर म्हणजे आर्मी डे कधी साजरा केला जातो हे आपल्याला माहिती असावं. मी ते इथे मेन्शन करतो, 15 जानेवारीला आर्मी डे साजरा केला जातो. ओके, 15 जॅन हे लक्षात ठेवायचं आहे. नौदल दिन आणि नौदल दिन आपण पाहिलं होतं 4 डिसेंबर, त्यानंतर हवाई दल दिन 8 ऑक्टोबर आणि 15 जानेवारीला आर्मी डे हे साजरा केला जातो. तसेच खाशाबा जाधव, राज्य सरकारनं 15 जानेवारीचा उल्लेख असल्या कारणाने मी आणखी एक या ठिकाणी तुम्हाला उदाहरण देतो. भारताला वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये पहिलं कांस्य पदक मिळवून, पहिलं पदक मिळवून देणारे कांस्य पदकाच्या रूपानं अशी कुस्तीपटू खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस जो आहे 15 जानेवारी हा दिवस महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने आता हा क्रीडा दिन, राज्य क्रीडा दिन म्हणून तो साजरा करण्यात येणार आहे आणि या वर्षापासून याची सुरुवात झालेली आहे. ओके, हे एक महत्त्वाचा पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, जेणेकरून त्यावरती प्रश्न आला तर त्याचं उत्तर आपल्याला इझिली देता येईल. यानंतर आणखी एक नियुक्ती घेऊ आपण लगेच. NSG national security गार्डच्या प्रमुखपदी कोणाची निवड झाली तर या ठिकाणी नलिन प्रभात हे नाव आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ओके, NSGच्या प्रमुखपदी नलिन प्रभात यांची नियुक्ती झाली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी नलिन प्रभात दहशतवाद प्रतिबंधक दल असलेल्या नॅशनल सिक्युरिटी गार्ड म्हणजेच NSGच्या प्रमुखपदी त्यांची नियुक्ती झाली आहे. 1992 तुकडीचे आंध्र प्रदेश या केडरचे IPS अधिकारी आहेत ते. फक्त नाव लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. ओके, महत्वाचं काय आहे तर NSGच्या प्रमुखपदी कोणाची निवड झाली, सरळ सरळ आपल्याला ऑनलाईन क्वेश्चन असणार आहे. कार्यकाळ आहे त्यांचा 31 ऑगस्ट ते 2028 पर्यंत त्या पदावर असतील. आणि ब्लॅक कॅट या नावाने प्रसिद्ध असणारी NSGची स्थापना आपल्याला फक्त माहिती असणं आवश्यक आहे. 1984, कधी कधी इयर विचारलं गेलं तर नॅशनल सिक्युरिटी गार्ड म्हणजे कधी स्थापना झाली तर 1984 या वर्षी त्याची स्थापना झाली होती आणि नलिन प्रभात हे त्याचे प्रमुख आहेत. ओके, ही एक माहिती आपल्याला नोट करावायची या निमित्त. यानंतर जागतिक स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावरती सर्वात महत्त्वाचा लॉरियस नावाचा एक पुरस्कार असतो. हा पुरस्कार जो आहे तर तो वर्षभरात आंतरराष्ट्रीय स्तरावरती वर्षभरात विविध खेळामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या खेळाडूंची निवड केली जाते आणि यामध्ये पहिल्यांदाच एका महिला फुटबॉलपटूची निवड करण्यात आलेली आहे. हे लक्षात घ्या, चालू घडामोडीमध्ये प्रश्न काही विचारतात का? नाही. एक आपल्याला प्रामुख्याने गोष्ट हेरायची आहे ती म्हणजे कोणती, तर ज्यावेळेस दिव्यांग असतील, महिला असतील यांच्याबद्दल परीक्षेला प्रश्न जास्ती करून विचारले जातात आणि त्यातल्या त्यात त्यांच्याविषयी पहिला असं काही घडलेलं असेल घटना तर ते खूप महत्त्वाचं ठरतं. त्या अनुषंगाने जागतिक स्तरावर पहिलीच महिला फुटबॉलपटू ठरली आहे, हिचं नाव एटाना बोनमाटी आहे आणि ही खेळाडू आहे स्पेनची, जिला लॉरियस या पुरस्कारानं या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. 2024 या वर्षी तिला या पुरस्काराने सन्मानित केलं गेलं. पुरुष आणि महिला असे दोन एक खेळाडू आहेत ज्यांना या पुरस्काराने सन्मानित केलं गेलं. त्यामध्ये तुम्हाला चित्रात दिसतंय हा एक खेळाडू आहे जो की आता याचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर सगळ्यांनाच परिचित त्याचा खेळाडू आहे हा, तो म्हणजेच नोवाक जोकोविच. हा सर्बिया या देशाचा खेळाडू आहे ज्याने हा लॉरिस पुरस्कार जो आहे, लॉरिस नावाचा पुरस्कार आंतरराष्ट्रीय स्तरावरचा, हा 5 वेळा, तब्बल 5 वेळा तो पुरस्कार पटकावलेला आहे. तर मी इयर देखील मेन्शन करतो. सुरुवातीला 2012 या वर्षी त्याला या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्यानंतर 2015, त्यानंतर 2016, त्यानंतर 2019 आणि आता 2024 असं 5 वेळा, तब्बल 5 वेळा या लॉरियस पुरस्काराने, लॉरियस पुरस्कार महत्त्वाचा पुरस्कार आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरचा, या पुरस्कारानं सर्बियाच्या नोवाक जोकोविचला सन्मानित करण्यात आलं. आणि स्पेनची एटाना बोनमाटी, एटाना बोनमाटी म्हणा किंवा बोनमाती, जो उच्चार सोपा आहे तो आपण घेऊ शकतो, त्याचा काही आपल्याला प्रॉब्लेम नाही आहे, जे समजेल ते. तर एटाना बोनमाटी या खेळाडूला पहिल्यांदाच पहिलीच महिला फुटबॉलपटू ठरलेली आहे. महिलांमध्ये तिला सर्वोत्कृष्ट लॉरियस नावाचा हा पुरस्कार जो आहे, खेळाडूचा पुरस्कार, तो मिळालेला आहे, जिने स्पेनला पहिल्यांदाच वर्ल्ड कप जिंकून देण्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावलेली होती. इंग्लंडचा पराभव करून 2023 या वर्षामध्ये स्पेननं पहिल्यांदा महिला फुटबॉल वर्ल्ड कप जिंकलेलं होतं. एटाना बोनमाटी या खेळाडूला प्लेअर ऑफ the सिरीजचाही पुरस्कार मिळालेला होता. आणि अंतिम सामन्यात तिने 1-0 असा जो गोल या फरकाने विजय स्पेनने इंग्लंडवरती मिळवला होता, त्यात एकमेव गोल जो कोणी केला होता तर तो या खेळाडूने केला होता. लक्षवेधी कामगिरी या खेळाडूने केलेली होती एटाना बोनमाटीने, आणि त्या कारणानेच तिला या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. ओके, महत्त्वाचा पुरस्कार, दोन एक खेळाडू आहेत. आपण थोडंसं क्रीडा घडामोडीबद्दल अधिकची माहिती पुढच्या भागात घेऊया. आणखी एक आहे टॉपिक, एक दोन टॉपिक ते देखील कव्हर करू. येस, तर वर्ल्ड कप स्पर्धेविषयी सर्वांना आपल्याला आवडता विषय आहे. क्रिकेटचा म्हटलं की आपल्याला लक्षात असतं, मात्र क्रिकेट किंवा चित्रपट आपल्याला आवडत जरी असलं, परीक्षेला त्याबद्दल आपल्याला काय विचारलं जातं असा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. लक्षात घ्या, वर्ल्ड कप आवडतं, IPL आवडतं, ड्रीम 11 वरती आपण बरेच जण या ठिकाणी ड्रीम 11 पण खेळत असणार आहात, IPLच्या गोष्टी करतो आपण, मात्र IPLची परीक्षेसाठी काय महत्त्वाचं असणार आहे याकडे आपला कल असला पाहिजे, वेगळ्या पद्धतीने त्याचा विचार करायचा आहे. त्याचप्रमाणे आगामी वर्ल्ड कप 1 ते 29 जून दरम्यान अमेरिका, पहिल्यांदाच अमेरिका या देशात वर्ल्ड कप स्पर्धा संपन्न होत आहे. T20 world cup 2024 या वर्षातलं वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशामध्ये. आणि या वर्ल्ड कपचा प्रचार करण्यासाठी तीन एक खेळाडू तुम्हाला या चित्रात दिसत आहेत. भारताचा स्टार खेळाडू ज्याने भारताला 2007चं T20 world cup आणि 2011चं एकदिवसीय वर्ल्ड कप स्पर्धेत विजेतेपद मिळवून देण्यात मोलाची कामगिरी बजावली होती असा युवराज सिंग. तसेच 8 सुवर्ण पदकं ऑलिम्पिकमध्ये मिळवलेला उसेन बोल्ट, वेगाचा बादशाह म्हणून ज्याला ओळखलं जातं, जमैकाचा खेळाडू हा उसेन बोल्ट याने याला आणखीन ख्रिस गेल, सिक्सर किंग म्हणून ओळखलं जातं असं ख्रिस गेल वेस्ट इंडिजचा, या 3 खेळाडूंना ICCनं आगामी 2024च्या T20 world cup स्पर्धेकरिता ब्रँड अँबॅसेडर, ज्याला सदिच्छा दूत असं म्हणतात, तर अशा 3 खेळाडूंची निवड केलेली आहे. तर कोणते खेळाडू आहेत ते देखील आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, म्हणून ही माहिती या क्रीडा घडामोडीमध्ये महत्त्वाची ठरते. एक तब्बल 20 संघांचा सहभाग आहे. 1 ते 29 जून दरम्यान 55 सामने आयोजित करण्यात आलेले आहेत आणि ही स्पर्धा संपन्न होत आहे. यानंतर ही स्पर्धा संपन्न झाल्यानंतर या स्पर्धेविषयी आणखीन काही परीक्षाभिमुख बाबी आपण नोट करून घेणार आहोतच. ही जी स्पर्धा आहे एकूणच नवी एडिशन आहे, 9वा वर्ल्ड कप आहे 2024, जे की अमेरिका आणि वेस्ट इंडिज या देशात ते भरवण्यात येत आहे. ओके, एक महत्त्वाचा भाग ते आपल्याला नोट करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण अधिकची माहिती वर्ल्ड कप संपन्न झाल्यानंतर ती घेणार आहोतच. पहिलं वर्ल्ड कप माहिती आहे सर्वांना, 2007 मध्ये झालं होतं आफ्रिकेमध्ये आणि महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली भारताने पहिल्या T20 world कपचं विजेतेपद पटकावलेलं होतं. ओके, यानंतर अजून एक आहे सध्याचा स्टार खेळाडू म्हटलं तर भारताचा ऑलिम्पिक असेल किंवा राष्ट्रीय स्तरावर भालाफेक म्हटलं की आपल्याला एक नाव डोळ्यासमोर येतं. या ठिकाणी तुम्हाला चित्रात ते दिसत असेल, नीरज चोप्रा. नीरज चोप्राला नुकतंच आता ऑलिम्पिक स्पर्धा पुढील महिन्यात पॅरिस या ठिकाणी, फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी या स्पर्धा संपन्न होत आहेत. तर नीरज चोप्राला या स्पर्धेदरम्यान एका कंपनीनं, ती कंपनीचं नाव महत्वाचं आहे आणि खेळाडूचं नाव आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, लक्झरी ब्रँड, घड्याळाचा लक्झरी ब्रँड असलेली ओमेगा या नावाची कंपनी आहे आणि या कंपनीनं नीरज चोप्राला आपल्या कंपनीचा सदिच्छा दूत म्हणा किंवा ब्रँड अँबॅसेडर हे नियुक्त केलेले आहे. परीक्षेत सरळ प्रश्न असतो, ओमेगा कंपनीनं कोणत्या भारतीय खेळाडूला ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केलं, त्यामध्ये याचं नाव असणार आहे युवराज सिंग असेल, महेंद्रसिंग धोनी, नीरज चोप्रा. तर आपल्याला ते निवडायचं आहे व्यवस्थितरित्या, त्या कारणाने हे माहिती असणं गरजेचं आहे. तसेच ओमेगा कंपनी कोणत्या कंपनीनं नीरज चोप्राला ऑलिम्पिक स्पर्धेदरम्यान ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केलेले आहे, विविध कंपनीची नावे असतील आणि आपल्याला आन्सर असणार आहे आपलं कुठलं, ओमेगा. हे दोन एक स्वरूपाचे प्रश्न परीक्षेत अपेक्षित आहेत, त्या कारणाने ही माहिती महत्त्वपूर्ण आहे. ओके, लेटेस्ट चालू घडामोडीमध्ये. त्यानंतर पाहू जागतिक स्तरावरती मी तुम्हाला मगाशी परिषदाबद्दल माहिती दिलेली होती, त्याचप्रमाणे इथे जास्त खोलात जायची गरज नाही आपल्याला. जागतिक हायड्रोजन परिषद जी आहे 13 मे ते 15 मे लेटेस्ट आता जस्ट नियुक्ती सॉरी ही परिषद जी आहे ती पार पडलेली होती. भूपेंद्र सिंह भल्ला भारताचे सचिव जे आहेत, नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाचे सचिव भूपेंद्र सिंह भल्ला यांनी या परिषदेत भारताकडनं संबोधित केलं होतं. काही मुद्दे या हायड्रोजन समिती हायड्रोजन परिषदेच्या निमित्त त्यांनी त्या ठिकाणी भारताच्या वतीने मांडलेले होते. भारताच्या वतीने त्यांनी या परिषदेला संबोधित केलेलं होतं. तसेच या हायड्रोजन परिषदेच्या निमित्त ज्या ठिकाणी ही परिषद संपन्न झालेली आहे, परीक्षेला प्रश्न असणार आहेत कोणत्या ठिकाणी जागतिक हायड्रोजन परिषद पार पडली, असा सरळ सरळ वन लाईनर क्वेश्चन असणार आहे तो, जे की आपण या पुढे PPT मध्ये तुम्हाला माहिती मिळेलच. नेदरलँड या ठिकाणी ती परिषद झालेली होती आणि या हायड्रोजन परिषदेमध्ये हा तर पहिला पॉईंट, परिषदेमध्ये काही टॉपिक्स महत्वाचे आहेत, पॉईंट्स ते उल्लेख केले आहेत. मात्र यातला यात जास्तीत जास्त लक्षात काय ठेवायचं आहे तर नेदरलँड्स जागतिक हायड्रोजन परिषद 2024 ची कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती, सर्व प्रश्न असतो नेदरलँड्समधील. ठिकाण विचारलंच गेलं तर रॉटरडॅम हे एक ठिकाण आहे, या ठिकाणी ही परिषद संपन्न झाली होती 13 ते 15 मे दरम्यान.
भारताच्या केंद्रीय नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाचे सचिव, मगाशी नाव घेतलं होतं त्यांचं, भूपेंद्र सिंह भल्ला यांनी 15 मे 2024 रोजी या परिषदेला संबोधित केलं आणि या हायड्रोजन परिषदेनिमित्त भारतानं पहिल्यांदाच आपलं एक दालन त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. ती की फर्स्ट टाइम अशी घटना घडलेली होती हायड्रोजन परिषदेच्या निमित्त. त्यानंतर एक लक्ष ठेवण्यात आलेलं आहे, 2030च्या अखेरीस 5 दशलक्ष मेट्रिक टनाची ग्रीन हायड्रोजन उत्पादन क्षमता साध्य करण्याचे महत्वाकांक्षी लक्ष देखील भारताने या परिषदेच्या निमित्त ठरवलेलं आहे. मात्र हा अभ्यास करत असताना आपल्याला यापेक्षा जास्त महत्त्वाचा पॉईंट तो आहे वरती, जास्त खोलात जाण्याची आवश्यकता नाही, फक्त या परिषदेचे महत्त्वाचे टॉपिक्स असल्या कारणाने आपण तिथं मेन्शन केलेलं आहे लेटेस्ट चालू घडामोडीमध्ये. तर जागतिक हायड्रोजन परिषद कोणत्या ठिकाणी संपन्न झाली, देश विचारलं गेलं तर नेदरलँड उत्तर अपेक्षित आहे आणि ठिकाण विचारलं गेलं तर नेदरलँडमधील रॉटरडॅम हे. ओके, तर आजच्या भागातल्या महत्त्वपूर्ण आपण या चालू घडामोडींचा अभ्यास करीत असताना एक शेवटचा टॉपिक आपण पाहणार आहोत, जे की आपण आपल्या सेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत तुम्हाला दिनविशेषसाठी एखादं कुठलं वेगळं पुस्तक म्हणा किंवा कुठेतरी सर्च करून दिनविशेष शोधण्याची गरज भासणार नाही. आपल्या सेशनच्या माध्यमातून जानेवारीपासून डिसेंबरपर्यंतच्या या वर्षभरातल्या सर्व महत्त्वाचे दिनविशेष जे आहेत तर आपण प्रत्येक महिन्यातले दिनविशेष आपल्याकडे एकत्रितरित्या असणार आहेत आणि रिव्हिजन करताना ते तुम्हाला फार सोपं जाणार आहे. म्हणजे तुम्ही एकत्रितरित्या ते असल्या कारणाने सरळ रिव्हिजन करत असताना तुम्हाला ते अभ्यासाला सोपं जाईल, इझी जाईल. तर त्या कारणानेच आपण सुरुवात करणार आहोत आजच्या भागात. आजचा आपला पहिला सेशन आहे, त्या कारणाने दिनविशेषची सुरुवात जानेवारी या महिन्यापासून केलेली आहे. बरेचसे दिनविशेष असतात, प्रत्येक रोज कुठला ना कुठला दिवस असतोच, मात्र परीक्षाभिमुख दिनविशेष ज्याला आपण म्हणू असे 10 ते 12 प्रत्येक महिन्यातले, कधी 7 असतील, कधी 8, कधी 10 ते 12 असे जास्तीत जास्त दिनविशेष आपण अभ्यासणार आहोत. तर सुरुवात केलेली आहे त्याची आपण जानेवारी महिन्यापासून आजच्या भागाला. आजचा आपला पहिला सेशन आहे. तर यामध्ये सर्वप्रथम आपण पाहू महत्त्वाचा 3 जानेवारी हा दिवस जो आहे महिला शिक्षिका दिन म्हणून तो सर्वत्र साजरा केला जातो. तसेच याचबरोबर स्त्री मुक्ती दिन म्हणून देखील हा साजरा केला जातो, स्त्री मुक्ती दिन हा दिवस. तसेच राज्याच्या वतीने बालिका दिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन आहे 3 दिवस आणि हा दिवस हे विविध दिनविशेष या ठिकाणी साजरा केला जातो, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ओके, यानंतर 6 जानेवारी हा दिवस दर्पणकार ज्यांना ओळखलं जातं बाळशास्त्री जांभेकर, मराठी भाषेतील पहिलं साप्ताहिक दर्पण 1832 या वर्षी त्यांनी सुरू केलेलं होतं. तर या म्हणजे बाळशास्त्री जांभेकरांच्या दर्पण साप्ताहिकामुळे त्यांचा जन्मदिन जो आहे 6 जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून राज्याच्या वतीने तो साजरा केला जातो. यानंतर 9 जानेवारी हा दिवस आहे महत्त्वाचा. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिन, ज्यावेळेस महात्मा गांधीजी भारतात परत आलेले होते, आफ्रिकेतनं भारतात परत आलेले होते, तो दिवस 9 जानेवारी हा होता आणि त्या कारणाने हा दिवस प्रवासी भारतीय दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. महत्त्वाचे दिनविशेष आहेत, लक्षात घ्या. आपल्याला या सर्व दिनविशेषचा अभ्यास आणि त्याचं रिव्हिजन आवर्जून करावायचं आहे. त्यानंतर विश्व हिंदी दिन हा 10 जानेवारी रोजी साजरा केला जातो. इथे काही जणांचं कन्फ्युजन होऊ शकतं, लक्षात घ्या. इथे काय म्हटलेलं आहे, परीक्षेत इथंच आपला नेमका गोंधळ होत असतो, तो आपल्याला दूर करायचा, मी लगेच करेल करेक्शन. विश्व हिंदी दिन हा 10 जानेवारीला साजरा केला जातो. आणखी एक दिनविशेष कोणाच्या लक्षात आला असेल तर थोडंसं हे तुम्हाला दिसणार नाही, मी इथंच लिहितो. ओके, तर 10 जानेवारी रोजी विश्व हिंदी दिन साजरा केला जातो आणि 14 सप्टेंबर, ओके, 14 सप्टेंबरला राष्ट्रीय हिंदी दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, लक्षात घ्या, मी शॉर्टमध्ये लिहितो. हे सप्टेंबर महिन्याच्या दिनविशेषमध्ये पुढे येणारच आहे, मात्र थोडंसं इथे कन्फ्युजन होऊ नये त्या कारणाने उल्लेख केला आहे. 10 जानेवारी विश्व हिंदी दिन आणि 12 जानेवारी सॉरी 14 सप्टेंबर हा दिवस जो आहे तर तो राष्ट्रीय हिंदी दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचप्रमाणे 12 जानेवारी हा जो आहे तर स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन राष्ट्रीय युवा दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. त्याचप्रमाणे जसं आपण 10 जानेवारी विश्व हिंदी दिन आहे, हे दोन्ही लक्षात ठेवायचं आहे, लक्षात घ्या, कन्फ्युज व्हायचं नाही. जागतिक हिंदी दिन कधी साजरा केला जातो आणि पर्यायामध्ये 14 सप्टेंबर असेल तर तो पर्याय आपल्याला निवडायचा नाही. ओके, तर आपल्याला 10 जानेवारी हे निवडायचं आहे. प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे, आपल्याला गोंधळ होऊ द्यायचा नाही. त्याचप्रमाणे 12 जानेवारी हा दिवस जो आहे तो राष्ट्रीय युवा दिन, तर 12 ऑगस्ट हा दिवस जो आहे तो या ठिकाणी आंतरराष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. ज्या ज्या ठिकाणी हे आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय असतील दिवस तिथे मी ते मेन्शन करेलच. तर असे एक दोन एक दिवस महत्वाचे, 10 आणि 12 ते मेन्शन केले. त्यानंतर नेक्स्ट आहे 15 जानेवारी आर्मी डे. मगाशी उल्लेख केला होता राज्य शासनाच्या वतीने खाशाबा जाधव यांचा जन्मदिन जो आहे 15 जानेवारी तो राज्य क्रीडा दिन म्हणून आता साजरा केला जाणार आहे. ओके, तो एक दिन विशेष 15 जानेवारीला. एक दोन तीन तीन दोन एक वर्षापूर्वी हा दिवस सुरू केलेला आहे. नरेंद्र मोदी यांनी या दिवसाची घोषणा केलेली होती, भारताचे पंतप्रधान. राष्ट्रीय स्टार्टअप दिन हा एक महत्त्वाचा दिन विशेष नवीन ऍड झालेला असल्या कारणाने तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. तो 16 जानेवारी रोजी साजरा केला जातो. यानंतर पराक्रम दिन, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती असते, 23 जानेवारी रोजी तो साजरा केला जातो. यानंतर राष्ट्रीय बालिका दिन, लक्षात घ्या, आपण सावित्रीबाई फुले यांची जयंतीचा दिवस आहे तर तो राज्य शासनाच्या वतीने बालिका दिन साजरा केला जातो आणि राष्ट्रीय स्तरावरती 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिन साजरा केला जातो. त्यानंतर एक महत्त्वाचा दिन विशेष, सध्या निवडणुका सुरू आहेत, लक्षात घ्या, त्या कारणाने हा एक महत्त्वाचा दिन विशेष ठरू शकतो. मतदार दिन जो आहे तर तो 25 जानेवारीला साजरा केला जातो. त्याचबरोबर राष्ट्रीय पर्यटन दिन देखील 25 जानेवारीला साजरा केला जातो. यानंतर त्या 31 जानेवारीच्या आधी मी थोडंसं येतो. जानेवारी महिन्यातला शेवटचा जो रविवार असतो तो रविवार त्या दिवशी कुष्ठरोग निर्मूलन दिन देखील साजरा केला जातो. एक लक्षात ठेवा, त्याला एक स्पेसिफिक तारीख नाही आहे, फक्त रविवार, शेवटचा रविवार आहे, त्याला कुष्ठरोग निर्मूलन दिन तो साजरा केला जातो. आणि शेवटचा दिनविशेषमध्ये जागतिक झेब्रा दिन जो आहे तर तो 31 जानेवारीला साजरा केला जातो. हे महत्वाचे असे दिनविशेष आपण जानेवारी महिन्यातले या ठिकाणी पाहिलेले आहे. ओके, सर्वांनी ते व्यवस्थित नोट करावं आणि त्याचं आवर्जून रिव्हिजन करावं, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये कुठलाही दिनविशेष विचारला, जानेवारीच नाही तर इतर दिवसाचे दिनविशेष देखील आपण पाहणार आहोत, आपल्याला त्याचं उत्तर व्यवस्थित देता येईल. ओके, तर आजच्या भागात आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये आपल्या लेटेस्ट चालू घडामोडीसहित आणि परीक्षाभिमुख बाबी आपण या ठिकाणी नोंद करून घ्यायच्या आहेत. वेनेटरच्या माध्यमातून आपण Venator Careersच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत परीक्षाभिमुख माहिती जास्तीत जास्त पोहोचून तुम्हाला परीक्षेत अधिकचे गुण मिळवून देण्याचा आमचा कल असणार आहे. सो भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये लेटेस्ट चालू घडामोडीसह. Thank you so much.